नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आझाद मैदान मुंबई इथं आमरण उपोषण सुरू झालं आहे. याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी शहरामध्ये आज लक्षणीय उपोषण दसरा चौकातील शिवाजी पुतळ्याजवळ करण्यात आलं. हे आंदोलन तालुक्यातील मोठमोठ्या गावात केलं जाणार असून मुंबई येथील मराठा बांधवांना गडहिंग्लजकर जेवण व पाणी उद्या पाठवण्यात येणार आहे. आजच्या सकल मराठा समाज गडहिंग्लज तालुकामार्फत प्रांताधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवाजीराव भुकेले, सुनील शिंत्रे, वसंतराव यमगेकर, सुधीर शिवणे, बसवराज आजरी, अमरसिंह चव्हाण, चंद्रकांत सावंत, किरण कदम, नरेंद्र भद्रापूर, युवराज बर्गे यांच्यासह तालुक्यातील मराठा समाज मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाला होता. या सकल मराठा आंदोलनाची व्याप्ती तालुक्यात वाढवण्याचा निर्धार शिवाजीराव भुकेले यांनी केला आहे.
आरंभलेल्या या बेमुदत उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. विषय मराठा आरक्षण जाहीर होण्याबाबत. वरील विषयासंदर्भात सकल मराठा समाज गडहिंग्लज तालुका नम्र निवेदन करीत आहोत की मराठा समाजातील तरुणांना शैक्षणिक, आर्थिक इत्यादी क्षेत्रातील आरक्षण जाहीर व्हावे म्हणून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सन दोन हजार बावीस पासून उपोषण करीत आहेत. एकोणीस आठ दोन हजार पंचवीस पासून श्री मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानात आरक्षणाच्या मागणीसाठी अमरण उपोषणास.
गडहिंग्लज येथील समर्थ बिल्डिंग श्री दत्त भेळसमोर आझाद रोड येथील बेकायदेशीर काळभैरव ज्योतिष केंद्र सुरू आहे. या केंद्रात प्रेमविवाह, प्रेमिकांचे अनबन महावशीकरण करणे व तोडणे, मूठकरणी, वैऱ्यापासून सुटका, संतान न होणे, पुरुषांना महिला वशीकरण, व्यवसायात नुकसान, तलाक, करणी बाधा, जादूटोणा इत्यादी संदर्भात वैज्ञानिक प्रकार हर्षवर्धन गुरुजी हे करत आहेत. या भूलथापांना गडहिंग्लज उपविभागातील आजरा, गडहिंग्लज, चंदगड, भुदरगड या तालुक्यासह जिल्ह्यातील गोरगरीब भोले भाबडे लोक बळी पडत आहेत. शिवाय या केंद्रामार्फत माहितीपत्रके छापून वर्तमानपत्रातून जाहीरपणे वितरण केलं जातं. याबाबतची सबब लोकांच्या अज्ञात व अंधश्रद्धेचा फायदा घेऊन हर्षवर्धन गुरुजी जनतेची मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक व फसवणूक होत आहे. ही बाब नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा तरतुदीनुसार गुन्हेगारी स्वरूपाचं कार्य या काळभैरव ज्योतिष केंद्रामार्फत सुरू आहे.
याच्यावर जादूटोणा दोन हजार तेरा कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई करून हे केंद्र कायमस्वरूपी बंद करावं अशी मागणी गडहिंग्लज प्रांताधिकारी यांना निवेदन अंधश्रद्धा निर्मूलन समिती गडहिंग्लज शाखा, समाजवादी प्रबोधिनी सलोखा परिषद गडहिंग्लज, महात्मा गांधी विचारमंच दलित महासंघ गडहिंग्लज, राष्ट्रसेवा दल गडहिंग्लज, समता विचारमंच गडहिंग्लज, प्रकाश भोईटे, प्रकाश सुभाष कोरे, सुरेश क्षीरसागर, एम डी येरुरकर, प्रज्ञा भोईटे, अशफाक मकानदार, मधुकर जांभळे, नितीन इटेकर, बाबुराय आयवाळे यांनी दिला आहे. त्या निवेदनावर या सर्वांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत. निट्टूर येथील गणेश मंदिरामध्ये शिवण फाउंडेशन व राष्ट्रीय कला संस्कृती संमेलन बेळगाव कैलासवासी रवळनाथ पवार फाउंडेशन कोवाड यांच्या वतीनं विविध क्षेत्रात कामगिरी केलेल्या नागरदळे गावचे लेखक, कवी, नाटककार शिवाजी पाटील तसेच आयुष मंत्रालय येथे प्रशासकीय अधिकारीपदी नियुक्त झालेबद्दल एन आर पाटील व युवा पैलवान आकाश पुजारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच गुलाब पाटील, के के पाटील, नामदेव पाटील, दीपक पवार, जीवन कुंभार, भरमू पाटील, रमेश पाटील, डॉक्टर किशोर पाटील, अशोक पाटील, विश्वास पाटील, दत्ता लोहार, बबन मरणहोळकर, चंबाना पुजारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कैलासवासी रवळनाथ पवार फाउंडेशनचे अध्यक्ष कृष्णा बामणे यांनी केलं तर सूत्रसंचालन व आभार गोविंद पाटील यांनी मानले.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.